ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
महाड एमआयडीसी हद्दीत चोरीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असले तरी चोरांच्या मुसक्या आवळण्यात महाड एमआयडीसी पोलीस अग्रेसर राहिले आहेत. महाड एमआयडीसीमधील लासा सुपर जेनेरिक लिमिटेड कंपनीत काल अज्ञात चोरट्यांनी चार लाख रुपये किमतीचा एस एस तीनशे सोळा सेफ्टी फ्यूजचे एक कव्हर व एक लाख रुपये किमतीचे मोटार कव्हर असे एकूण पाच लाख रुपये किमतीच्या यंत्रसामग्रीची चोरी झाल्याची तक्रार मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने व पी एस आय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गोरेगावकर, पोलीस हवालदार अंबरगे व पोलीस नाईक इकलाब शेख यांनी तपासाची चक्रे फिरवून सापळा रचून दोघा चोरांना मोठ्या शिताफीने पकडले आहे. संग्राम सदानंद महाडिक राहणार इसाने कांबळे तालुका महाड व नसीम मोहम्मद खान राहणार जिते तालुका महाड असे आरोपींची नावे आहेत. महाड एमआयडीसी पोलिसांनी केलेल्या जिगरबाज कामगिरीचे तालुक्यात एकच चर्चा सुरू आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.